नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी. भोकरदन नगर परिषदेचे मुख्य अधिकारी गजानन तारडे यांनी तोंडी आदेश देऊन या व्यापाऱ्यांची केळी जी होती हातगाडीवरून टोटली केळी हातगाडीवरची या कचरकुंडीच्या घंटागाडीमध्ये टाकण्यात आली. यावेळी कुठल्याही प्रकारचं यांना जप्ती नोटीस न देता हा माल जप्त करण्यात आलेला आहे. आपण तोंडी आदेशावरून हा माल जप्त जर करत असाल तर हा कोणता नियम आहे, कोणत्या सेक्शनखाली तुम्ही हे सगळं प्रकरण घडवून आणलेलं आहे? यामध्ये हे सर्व व्यापारी पोलीस स्टेशन भोकरदन किरण बिडवे यांच्याकडे धाव घेतली आणि त्यावेळेला तिथून ते कोणत्याही प्रकारची कारवाई न करता हे व्यापारी संघ पूर्णपणे तसंच निराश होऊन वापस आलेला आहे. या ठिकाणी ही केळाची गाडी नगर परिषदेच्या बाजूला दिसत आहे. या ठिकाणी काही पोलीस बांधव आपले या ठिकाणी केळीचा गाडी पाहत आहे. ही कचरा कंडेमध्ये जी केळी टाकलेली आहे ही केळी या ठिकाणी पोलीस बांधव पाहत आहेत. या असं इथं दिसतंय भोकरदन शहरामध्ये का एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. कारण अधिकारी गजानन तारडे यांच्या कार्यकाळामध्ये सुद्धा काही लोकांनी सर्व्हिस रोड मोकळा करण्यासाठी तक्रारी दिल्या आहेत. तसेच पोलीस ठाणे भोकरदन या ठिकाणचा जो जकात नाका आहे तो मोकळा करा या पद्धतीने तक्रारी या ठिकाणी दिलेल्या असून आता आपण पुढच्या भागात पाहणार आहे का मुख्य अधिकारी हे नगर परिषदेच्या माध्यमातून आणि पोलीस स्टेशनच्या माध्यमातून हे अतिक्रमण मोकळं करणार आहेत का? Service road, Jalna road, Sillod road ते भोकरदन ते पोलीस स्टेशन ते सिल्लोड कॉर्नर ह्या मधलं जे सुद्धा आहे हे अतिक्रमण म्हणजे सर्व्हिस रोड हे मोकळा करणार आहेत का? आपण आता ही सविस्तर बातमी आपण ही पुढच्या भागात घेणार आहे. जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनल, मुख्य संपादक प्रकाश रोडकर.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.